इकडे ना बाबा पण आलेले आहेत माघारी.
किती दिवसांनी आलत म्हणजे चढवत नव्हता तरी पण पायऱ्यावरती चढून आलत, त्यांना यायचंच होता.
हो हम्म हो, हे ना आईचे वडील आहेत. इकडे बघताय मंडळी माघारी आलेले आहे.
ए बा, माघारी आले.
ऋषभ आलाय.
वाव, सूप घेऊन आला.
हा माझा भाचा हो, बारक्या भावाचा पोरगा.
हो ला हो हम्म. तर इकडे ना आता आपला जेवण रेडी झालेलं आहे. तर आई सर्व डिश भरून घेते ऋषभसाठी आणि बाबांसाठी. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आईच्या माहेरची म्हणजे माझ्या मामाची माणसं माघारी येणार आहेत. ॲक्च्युली आमच्या इकडे ना गौरी पूजनाच्या दोन तीन दिवसा अगोदर जो ओवसाचा सूप असतो ना तिकडे सासरी आणला जातो आणि जेव्हा गौरी पूजन असतो त्याच्यामध्ये ओवसे घेऊन पुन्हा माहेरी जातात आणि तिकडे ओवसा पूजन केला जातो. तर आपल्याला पाहुणचार वगैरे सर्व करायचं आहे. तर मंडळी इकडे ना बाबा पण आलेले आहेत माघारी.
किती दिवसांनी आलत म्हणजे चढवत नव्हता तरी पण पायऱ्यावरती चढून आलत, त्यांना यायचंच होता.
हो हम्म हो, हे ना आईचे वडील आहेत. आपण दाखवलेली गणपती पूजेच्या दिवशी पण बाबांची ओळख करून दिलेली.
हो
ते खास आलेले आहेत. अजून ऋषभ रोशन पण येणार आहे ना?
हो, तो पण येणार आहेत.
हम्म. आजी पण इकडे बसलाय.
फोन मध्ये गणपतीला येईल म्हणून बोललं नाही.
आजी आहे, मोठी आई आहे.
फोन मध्ये याला गौरीला
सर्व आम्ही ना निवांत तसेच गप्पा मारत होतो ओटीवरती बसून. हो,
पावसाळ्याचा सगळा वला आहे, फिरू नका.
असतं पण पाय किती घसारतात
अगो या तपा सरच खाटी तेव्हा बाबूला बोला पाहिजे
बाबांना
ससा पाय
नाही
एवढा कसं ना चालाय होत नाही, तर
जाते.
आता नवीन टाकणार ना त्यांच्या दाराच्या खाली ती खाटी सरायला लागली.
हळूहळू हळू आले आईसाठी.
अरे मला जो सर पडला मुसीबत तेवढ्या झाला हा भाऊ मग मी येवायचा परत मला नाही नाही तर
हो, काका भेटले ना.
म्हणून भीती वाटते, म्हणून तर दादा वराटा दादा पावसाळ्यात ना गावात फिराय
पळालं.
हम्म.
फिराय इकडे जायला.
आपल्या इथून पण खाली वाळ आहे, तर प्रॉब्लेम इथून वरती यायला.
हो,
जर इथे पायऱ्या बनवायला
तरी
पण घर
लागणार
गेलेलो
बांधल्यास घर बांधल्यास आलं नव्हतं ना आमचा घर हा नवीन बांधल्यास आलं नाही ना.
नाही
आज आलं गणपतीच्या दिवशी.
एवढी वर्षां नाही बा, आणि आता जर फिरत नाही चालत नाही तर कुठे आणणार?
आलाच नाही इकडे. खालनं गेला भेट वर नाही आला.
त्यांना चालाय होत नाही ना.
त्यानं पायऱ्या कुठे चालायला होतात ना, म्हणून मी आणत नाही.
हो
घराच्या अगोदर आला नाही. घर बांधताना आला पण खाली, वर नाही आला.
हम्म.
हा.
तर मंडळी इकडे ना आईने आता बाबांसाठी चहा आणलेली आहे. आता ना मस्त गणपतीचं वातावरण पसरलेलं आहे. सगळ्यांच्या घरात टेप लागलेले आहेत आणि हा आपल्या ना गॅलरीतून मस्तपैकी असा वरचा गावचा नजारा, एकदम हिरवगार नेचर वाईब येते. इकडे बघताय मंडळी माघारी आलेले आहे.
ए बा, माघारी आले.
ऋषभ आलाय.
वाव, सूप घेऊन आला.
हो, इकडे बघताय ऋषभ आलेला आहे माघारी खास करून इकडे आईला.
हा माझा भाचा हो, बारक्या भावाचा पोरगा.
हो हम्म.
तू एकटा झालास आणि त्याला बारक्याला का म्हणे आणली?
तू नाही आला.
आणायचा ना,
आणायची त्याला पण.
तू गेला की खेळाय.
कुठे गेलाय खेळायला?
खेळ गेला.
हा पण एकटा झाला ना.
हम्म.
बाबा सकाळी आला, हा आता आलाय सूप घेऊन.
हो, काय काय आणलंय दाखव.
हा बघा मांगारी, मांगारी ना आम्हाला असं सूप
हा बघा सूप आहे.
आणि बिस्किटचा पुडा आहे ना,
हा बिस्किटचा पुडा आहे, भाकरी आहे बघ,
दाखव. हे बघा.
भाकरी आणि एक बिस्किटचा पुडा असा आम्हाला माघारी येतात माहेरची.
हम्म हम्म हे म्हणजे आमच्या गावात दरवर्षी असतो. अं, कोकणामध्ये अशा प्रकारे माघारी येतात, म्हणजे पूजनाच्या दिवशी ना, गौरी पूजनाच्या वेळी हा सूप आणला जातो.
हा नाही म्हणजे हा हा कसा गौर गणपती म्हणजे आधीच आणतात
हम्म
दोन दिवसात झालेच ना मोठी.
माघारी, पण गौरीच्या आधी यायला पाहिजे, कारण आपल्याला सूप कसा व्यवसाय लागतो ना,
पहिलं ते तेच काळा कपड्याचा असायचा.
हम्म
म्हणून गौरीच्या आधी माघारी येतात आज सूप घेऊन.
आता आता जेव्हा ओवसा पूजन असतो तेव्हा हा सूप घेऊन जायला लागतो.
हा मग आपण माहेरच्या सुपात आप आपला ववसा सगळा भरणार न गौरीला वसणार.
हा हम्म तर सर्व माहेरची माणसं येतात, त्याच्यामुळे ऋषभ आलेला आहे आज सूप घेऊन.
हा असं असतं माघारी आमच्याकडे.
हम्म
बसून पी बसून पी बसून.
तुम्हाला मागून मला वाटतं त्याला कडू लागेल काय झालं तर.
तर इकडे ना आता आपण भाजी बनवायला सुरुवात करतोय. आज आपण मस्त चण्याची भाजी बनवणार आहोत. तर हे हिरवे चणे आहेत आणि आतमध्ये बटाटे सुद्धा आहेत. तर या सुकी भाजी बनवतेस ना?
हो, मी चण्याची ना सुकी भाजी बनवते, मस्त छान होते.
हम्म कढईमध्ये बनवतेस ना?
हा कढईमध्ये
हा. तर इकडे ना सर्व सामग्री आपण घेतलेली आहे, काय काय सर्व लागणार आहे ते. आई कांदा किती घेतलाय?
एक कांदा घेतला आहे, चार लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक टमाटर घेतलेला आहे.
हम्म सर्व गोष्टी ना आता कटिंग करून झालेल्या आहेत. इकडे आता ना कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतोय. कढईमध्ये मस्त तेल तापलेलं आहे, फोडणीसाठी राई घालून घेतोय. इकडे लसूण घालतोय, कांदा. इकडे कांदा लसूण मस्त परतवून घेतलाय, टोमॅटो घालून घेतलेला आहे. एक चमच हळद घालून घेतोय, एक चमच घरगुती मसाला, आपला वाटप केलेला कांदा खोबऱ्याचा गावचा मसाला घालून घेतलाय. इकडे थोडासा ना पाणी घालून घेतोय, पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कशी ग्रेव्ही आपली एकदम भारी बनते. हे बघ, ते ग्रेव्ही मस्त रेडी झालेली आहे. हे सर्व चणा आता घालून घेतोय. हे बघा, हिरवे चणा आहेत, हिरवे चण्याची भाजी एक नंबर लागते. हे थोडेसे भिजत ठेवले होते, तर चणे आणि बटाटे दोन्ही घालून घेतलेले आहे आपण. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतोय. थोडंसं हलकंसं पाणी घालतोय. तर इकडे बघते आपल्या भाजीला मस्त कळालेलं आहे, वरतून मीठ घालून घेतोय. आता पुन्हा आपल्याला थोडा टाइम शिजायला ठेवायचा आहे. मिक्स करून घेतोय जरा.
तर इकडे ना ही आजीच्या वाड्यापासून आपण काकडी घेऊन आलो होतो, फक्त आता कटिंग करतोय.
हा ठीक आहे, ठीक आहे, या.
मोठ्या बिया झाल्यात.
हम्म, मोठ्यात बिया.
ओके.
तवसा आहे ना हा.
हो तवस आहे.
मग कुठे आता?
सर्व आई आता सोलून घेते. इकडे फक्त सर्व आता कटिंग करून घेतोय, सोलून झालेली आहे.
वड वडांसारखं.
हम्म. चला इकडे रेडी झाले, मीठ वगैरे पण आहे सोबत. आज भाई आहे भाई
हम्म.
आणि काका पण आहेत.
हा.
या सर्वांनी खायला.
काकडीचा नवा करतो, नवा नवा म्हणजे <laughs> काय बोलतात त्याला,
टेस्ट करतोय
पहिल्यांदा अंदाज.
पहिल्यांदा खातोय <laughs> यावर्षी.
हा या वर्षीचा.
या सगळ्यांनी काकडी खायला.
हम्म, चला मी पण पहिल्यांदाच टेस्ट करतो या वर्षी.
ते म्हातारीचा तू पोरगा ना मोठा,
जरा मीठ लावून घेऊया.
होय. म्हातारचा बघा ना.
तुम्हाला काय नाही येत तू
बाबा तुम्ही खाताय? बाबा खाताय काय काकडी?
तुम्ही काकडी खाता?
इकडे बघून खा.
बघा आता अंदाजे वर्षाचा नाव करा.
बघा हा. तर इकडे ना आज पडवलची भाजी सुद्धा बनवतोय आणि आई सर्व कटिंग करायला घेते बघा.
चांगली आहे बाबांनी दाखवलं.
ही आई कोणी दिलेली पडवला?
ही महेश भाऊजींनी महेश भाऊजींनी एक दिलेला होता आणि आपल्या शांताराम भाऊजींनी.
हम्म, हा. हम्म. आता ना प्रत्येकाच्या घरोघरी म्हणजे अंगणामध्ये पडवल होतच असतात, तर सर्वजण देतात, पण बाबा काका वगैरे सर्वजण देत असतात. तर भाजी आता पावसाची खायची मजा असते पडवलची. इकडे बघते सर्व पडवल कटिंग करून झालेलं आहे, वरतून मीठ घालून घेतोय.
असं मीठ घालून ना थोडं हातीन हे केलं ना मस्त भाजी शिजते.
हम्म, चुरगडून घ्यायचं. इकडे ना आता आपण पडवलची भाजी बनवायला घेतोय. तर पडवल पूर्ण चुरगडून आपण घेतलेलं आहे, बघते पाणी वगैरे सुटलंय. चुरगडून घेतलं ना एकदम छान एकदम सॉफ्ट होती भाजी. तर इकडे ना आपण पडवलची भाजी बनवायला घेतोय. तर फोडणीसाठी हा इकडे मिरची घालून घेतोय, इकडे आता कांदा घालून घेतोय. तर इकडे ना कांदा आणि मिरची मस्त परतवून घेतलेली आहे. आमच्या इकडे ना म्हणजे पडवलची भाजी कोकणामध्ये अशाच पद्धतीने कांदे आणि मिरचीमध्ये बनवली जाते, एकदम भारी लागते. त्याच्यामध्ये ना आता हळद घालून घेतोय. इकडे आता सर्व पडवलची भाजी घालून घेतोय, सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतोय. तर इकडे ना आपण भातावरती वरण सुद्धा बनवतोय. डाळ आहे शिजत ठेवलेली आहे. आता ना फोडणी द्यायला घेतोय. हे फोडणीच्या पलीमध्ये सर्वात पहिले आपण ना राई घालून घेतोय एक चमच, हा जिरा आहे, इकडे लसूण घालून घेतोय, इकडे कढीपत्ता टोमॅटो घालून घेतलाय. इकडे डाळीला मस्त कड आलेला आहे, आता फोडणी देऊन घेतोय. तर इकडे ना आता आपला जेवण रेडी झालेलं आहे. तर आई सर्व डिश भरून घेते ऋषभसाठी आणि बाबांसाठी. हे बघा मस्त चण्याची भाजी आहे. हे बघा इकडे ना मस्त पापड सुद्धा तळलेले आहेत. इकडे डाळ वाटीमध्ये भरून घेतोय.
हे बघा चण्याची भाजी पण एकदम मस्त झाली. हिरवे चणे आहेत आणि सुक्यामध्ये पूर्ण बनवलेली आहे. ही पडवलची भाजी आहे, एकदम कांद्यामध्ये आणि मिरचीमध्ये आपण बनवलेली. तर म्हणजे इकडे ना बाबा आता जेवायला बसलेत. हे बघा बाबांना खाली बसायला नाही भेटत, तर वरती चेअरवरती बसलेत. बाबा कसं झालंय? छान आहे ना?
हो हो, चांगलं आहे.
चांगलं आहे ना? चला आता जेवायला बसलेलो आहे. ऋषभ पण बसलाय. ऋषभ कसं झालंय?
चल कसं भाजी झालाय.
एक नंबर ना? आज मस्तपैकी बेत आहे.
पप्पाचा डायलॉग माहित आहे आपण, पप्पाच काय पण एक नंबर.
<laughs> हो.
<laughs> सवय झाली आता ना एक नंबर बोलायची.
हम्म.
<laughs>
इकडे बघताय मस्त चण्याची भाजी घेतलेली आहे. त्याच्यानंतरला आपले हे घरचे पडवल आहे ती भाजी बनवलेली. इकडे डाळ आहे, भाकरी घेतलेली आहे आणि पापड आहे. आज बघताय मस्तपैकी हा आपला बेत आहे जेवणाचा. या सर्वांनी जेवायला. चला मंडळी आता ना सर्व निघतायत. ऋषभ पण रेडी झाले, जेवण वगैरे झालेलं आहे.
चल रे बाबू चल.
हो चला येतोय मी.
आता अर्धा सोडायला येतात.
चला चला चला.
थांबा मी दरवाजे बंद करता म्हणजे त्यांना.
हा चला आता निघालोय.
तरी कोणा कोणतरी पाहुणा आला की देतात.
खाली उतरू दे माई काढलेली.
लग्नाला कोण आले होती ना वरच्या.
आता मावशीच इथं थांबतील, मावशी जाईल इथं,
हम्म इकडे मावशीच्या इथे पण जायचंय अजून
कुठं?
माईची तिथं.
माघारी. तर मंडळी आता ना आपण चाललेलो आहोत विसर्जनाला. आज ना दीड दिवसाचे गणपती बाप्पाचे विसर्जन आहेत आणि सोबत बघताय दादा आहे, अं, भाई पण आहे, दादा पण मागून येतोय. चला निघालोय आता. बघ आले.
चला जाऊया आता विसर्जनाची तयारी.
हो आज सहा गणपती आहेत ना भाई?
दीड दिवसाच्या विसर्जन होत आहेत.
हा सहा आहेत.
हो हो, सहा आहेत आज.
चला निघूया. संध्याकाळच्या आता ना जवळपास साडेपाच होत आलेत आणि संध्याकाळचा आपल्या गावचा नजारा आहे. तिकडे आता बाप्पा येतात, तिकडून ढोल ताशाचा आवाज येतोय.
तर मंडळी आता ना आपण इकडे आपल्या नदीच्या इथे चाललोय. आमच्या इथे नदीच्या इथेच bappache visarjan केलं जातं. तर इथे पोचलोय जेटीच्या इथे. आले आपल्या नदीच्या इथे. पाणी भरलंय शुगदा, बरंच भरलंय.
हो, पाणी खूप भरलं आहे.
चला, विसर्जन करून झालेलं आहे. आता प्रत्येक जण आपापल्या घरी चाललेत. संध्याकाळचा बघताय गावचा नजारा,
हा.
भारी एकदम दिसतोय गाव. चला निघूया आता. तर मंडळी फायनली आता घरी आलेलो आहे. आज दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचे विसर्जन होते. त्याच्या व्यतिरिक्त ना आज ऋषभ आणि बाबा सुद्धा माघारी आले होते. तर आजचा पूर्ण दिवसभराचा ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळाला. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.